बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर हद्दीत मंगळवारी रात्री जिल्हा गुन्हे शाखेने जबरदस्त धडक कारवाई करत तब्बल एक कोटी त्रेचाळीस लाख रुपयाचा गुटखा जप्त केला आहे. दोन ट्रक भरून मुंबईकडे नेण्यात येणाऱ्या गुटख्याच्या तस्करीमागे मोठं रॅकेट असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. तीन आरोपींना अटक झाली असून आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे.
बुलढाणा जिल्ह्याचा गुटखा माफियांवर घाव. मंगळवारी स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे समृद्धी महामार्गावरील मेहकर पोलीस हद्दीत फरदापूर टोल नाक्यावर सापळा रचण्यात आला. या सापळ्यातून दोन अशोक लेलँड कंपनीचे ट्रक पकडण्यात आले. या ट्रकांमध्ये शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा आणि सुगंधित पान मसाला भरलेला होता. कारवाईत तब्बल दोनशे चौसष्ट पोत्यांमध्ये गुटखा आणि पान मसाला जप्त करण्यात आला. या मालाची बाजार किंमत एक कोटी तेरा लाख रुपये एवढी असून त्याशिवाय दोन्ही ट्रकांची किंमत तीस लाख रुपये इतकी आहे. म्हणजेच एकूण एक कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांच्या हाती लागला आहे. ही कार्यवाही करताना गुन्हे शाखेने दोन ट्रक चालकांसह तीन जणांना ताब्यात घेतले. आरोपींमध्ये मोहम्मद इम्रान मोहम्मद हाफिज वय वर्ष अठ्ठावीस राहणार अचलपूर, अझीम बेग हाफिज बेग वय वर्ष छत्तीस राहणार अन्सारनगर अमरावती, एजाज अहमद अजीज अहमद वय वर्ष एकतीस राहणार शिरसगाव चांदूर बाजार यांचा समावेश आहे. आरोपींवर भारतीय दंडविधान कलम दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे तेवीस, एकशे तेवीस तसेच अन्न व सुरक्षा मानके कायदा दोन हजार सहा च्या कलम सव्वीस, सत्तावीस आणि एकोणसाठ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेल्या काही महिन्यात बुलढाण्यात प्रतिबंधित गुटख्यांची तस्करी वाढली असून पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी अशा रॅकेटवर धडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. या कारवाईमुळे गुटखा माफियांना मोठा धक्का बसलाय.
बुलढाण्यात गुटख्याची एवढी मोठी खेप पकडली जाणं हे निश्चितच गुटखा माफियांना धडा शिकवणारे ठरणार आहे. परंतु अजूनही यामागे मोठे नेटवर्क कार्यरत असल्याचा पोलिसांचा संशय आहे. पुढच्या तपासात यामागचे मोठे चेहरे उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही.